म्हणजे लोक कुठल्या थराला पोचलेली आहेत याचा विचार आपण करू शकत नाही. या घटनेमध्ये सतीश नावाचा तरुण होता आणि मधुश्री नावाची तरुणी होती. आता ही घटना 6 महिन्यांपूर्वीच घडली, परंतु तिचा उलगडा आता झालेला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सतीश आणि मधुश्री यांचे 6 वर्षापासून प्रेमसंबंध होते. 16 डिसेंबर 2024ला मधुश्रीने घर सोडलं. त्यानंतर ती बेपत्ता झाली. तिचा शोध घेतला असता ती सापडली नाही. ती बाहेर गेली आहे असं सांगण्यात आलं. ती बेपत्ता झाल्याची तक्रार 12 जानेवारी 2025ला दाखल करण्यात आली, कारण ती सापडतच नव्हती. यानंतर पोलिसांनी तिचा बराच शोध घेतला. त्यानंतर पोलिसांना तपासात समजलं की सतीश हरिमेट बरोबर मधुश्री गेली होती. त्याच रात्री ती गायब झाली. सुरुवातीला पोलिसांना सतीशवर संशय आला नाही, पण त्याचं मोबाईल लोकेशन तपासल्यानंतर पोलिसांना संशय आला होता. दरम्यान सुरुवातीला त्याने गुन्हा नाकारला होता. आता सतीशने मधुश्रीची हत्या कशी केली आणि का केली? सतीश आणि मधुश्री बरोबर गेले होते. त्यानंतर त्या दोघांमध्ये शारीरिक संबंध आणि लग्नावरून वाद झाला. लग्न करण्या अगोदर जो शारीरिक संबंध आहे त्यावरून हा वाद झाला. यावेळी अचानक सतीशचा राग अनावर झाला. त्याला राग अनावर झाला आणि त्याने मधुश्रीचा गळा दाबला. तसंच त्याने तिचा मृतदेह पुरला आणि ती बेपत्ता झाली असा बनाव रचला. सतीश पेट्रोल पंपावर काम करायचा. मधुश्रीची हत्या केल्यानंतर त्याने त्याचं काम कायमच ठेवलं. सुरुवातीला त्याची चौकशी झाली तेव्हा मधुश्रीला मी भेटलोच नाही असं त्याने पोलिसांना सांगितलं. सतीश खोटं बोलतोय असं पोलिसांना वाटत होतं. पोलिसांनी त्याच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन तपासलं. त्यानंतर सतीशची पुन्हा कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर सतीशने गुन्हा कबूल केला. त्याने मधुश्रीला जिथे पुरलं होतं त्या ठिकाणीही नेलं. पोलिसांनी तिथेच खोदकाम केल्यानंतर त्यांना तिथे मधुश्रीचा सांगाडा आढळला. त्या सांगाड्याची कवटी गायब आहे. या सांगाड्याची चाचणी फॉरेन्सिक विभाग करत आहे. तसंच मृत्यूचं कारण या अहवालानंतरच समोर येणार आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी सतीशला अटक केलेली आहे. तर ही संपूर्ण घटना अशी घडलेली आहे. सतीश आणि मधुश्रीचे 6 वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि फक्त शारीरिक संबंध आणि लग्न अगोदरचा जो शारीरिक संबंध आहे आणि लग्नावरूनचा जो वाद आहे त्यामुळेच हे संपूर्ण घडलेलं आहे. एवढे वर्ष प्रेम केलं, परंतु त्या गोष्टीवरून अक्षरशः त्याने तिला मारलेलं आहे. अशी ही घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.